नमस्कार मित्रांनो, जय आगरी कोली. आगरी ट्रेक चॅनलमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज तुम्ही बघू शकताय, उद्या आहे ती म्हणजे महाशिवरात्री आणि आज इकडे नितेश, मी आणि जयेश चाललो ते म्हणजे आमच्या व्याघ्रेश्वर एक मीरा महल म्हणून डोंगर आहे. पेनवरून जवळ आहे, कासमालवरून एक 10 मिनटं लागतात आणि पेनवरून अर्धाच लागतो. परंतु आम्ही बाईक घेऊन जात नाही. दरवर्षीप्रमाणे एक वडिलांपासून म्हणजे आजोबा पंजोबांपासून आमच्या गावातले सर्व चालतच जातात या डोंगर मार्गाने. त्यामुळं आज ह्या वर्षी आम्ही फक्त तिघच जण आहोत, कारण बाकी सगळी गावातली पब्लिक, गावातली मंडळी ते लेट निघणार आहेत. थोडंसं आम्हाला व्हिडिओ काढायचे याच्यामुळे आम्ही थोडं उजेड असताना निघालेलो आहोत तिघं. आणि समोरचा तुम्ही नजारा बघू शकताय, पूर्ण कसे डोंगर डोंगर आहेत, असं वाटतं की महाबळेश्वरलाच आल्यासारखं. तर आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. चला भेटू आपण अशाच व्हिडिओमध्ये, कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये. मित्रांनो बघू शकताय, हे आपल्याला 4 किल्ले दिसतात, तो आहे म्हणजे मीरगड. आणि हे बघू शकते डोंगर, आणि ह्या डोंगराच्या पलीकडे आहे तो आपला व्याघ्रेश्वर मंदिर.
आता बघा मी कशा वाटेतून चालत आहे आणि माझ्या खांद्यावर पूर्ण 1 किलोची बॅग भरलेली आहे. जयेशच्या खांद्यावर पण 2 किलोची बॅग आहे.
खडतल असा प्रवास. आणि हा झाड बघा,
झाड बघा, बघायला भेटणार नाही अशी झाडं परत.
300 वर्ष पुराण आहे.
व्हिडिओ नको. हे बघा आता आम्ही थोडीशी चढण लागलेली आहे, ती चढत आहोत.
बघ वॉच टॉवर.
कुठे आहे वॉच टॉवर?
बघ समोर सामने देख तेरे.
हां, तुम्हाला वॉच टॉवर दाखवतो.
एक आता 15-20 मिनिटं आम्ही आता चाललेलो आहोत आणि आता इथे पहिलाच आमचा स्टॉप आहे तो घेतो. इकडे बघू शकता आता जयेश आपल्याला काहीतरी नाश्त्यासाठी काहीतरी आपल्याला बनवणार आहे, कारण एक 20-25 मिनिटापर्यंत चाललो, थोडासा थकवा जाणवतोय. आता मस्तपैकी पाणी बिणी पिऊन नाश्ता काहीतरी करू जयेश आपला कुक आहे आजचा.
आणि हे बघा, इथं आम्ही प्रत्येकाने थोडी थोडीशी लाकडं गोळा करून आणलेली आहेत.
हा.
ते आता आम्ही पेटवू.
ही जी चालत जी मजा आहे ना वर्षातून एकदा, ती एक जरा वेगळीच आहे. आपण गाड्यांवर, गाड्या तर आपण प्रत्येक वेळी गाड्यांवर फिरतो, दरवर्षी गाड्यावरून आपण व्याघ्रेश्वरला 3-4 फेऱ्या मारतोच, पण जी चालत मजा आहे ती गाडीवर मजा नाही आहे. माझा पाय मोडलेला असताना देखील मी आलेलो आहे. 7 जणांची आमची प्लॅनिंग होती मित्रांची, त्यातून चौघाही हांदा फोडलेला आहे आणि तिघाही आम्ही प्लॅनिंग सक्सेस केलेली आहे. नितेश, काय बोलशील जे आपली प्लॅनिंग हांदा दर नेहमीप्रमाणे हांदा फोडणारे मित्रांसाठी?
तुम्ही आमचा हा ब्लॉग बघत राहा, कशा प्रकारे आम्ही आलो.
हांदाच चाकू ना. आणि इकडे नितेश एकदम पद्धतशीर सर्व आता करून घेतो. इकडे बसण्यासाठी नेट पण आले, हिरवी नेट. हे
हा बघा, आता आमच्या जयेशनी लसूण सोलला आहे आणि कांदा, टॅमॅटो, मिरची वगैरे कट करून दिले आहे.
टाक लसूण टाक.
हा बघा, आता मी लसूण टाकलेला आहे.
आणखी एक कांदा दे, कांदा दे अख्खा देतो लसणाचा.
सुजित गावण फोडणी देत आहे. आता बघूया कशा प्रकारे आपला जेवण होतोय. आम्ही तुम्हाला ती टेस्ट कशी आहे ते सांगू तुम्हाला.
इकडे बघ मित्रांनो, आता आपण बनवत आहोत ते म्हणजे चिकन, चुलीवर चिकन. बघू शकताय कढई आहे. आपण आता हे लसूण टाकतो अख्खाच. हे असे इकडे येऊन असा चिकन बनवण्या आणि खाण्यान एक अलगच मजा आहे, वेगळीच मजा असतं. बघा आता कसा चिकन बनवू, भात पण बनवणार आहोत आम्ही. ठीक आहे, चालू केलीस? हा मस्तपैकी आपण आता चिकन आहे तो आपला ग्रेव्हीमध्ये टाकून घेतोय. मस्त चिकनला आपण आलं लसूण पेस्ट लावलेली आहे आणि तो आता आपण चिकन टाकणार आहोत. बघा मस्तपैकी ला नितेशच्या स्टाईलने आज आपण चिकन बनवणार आहोत. मस्तपैकी एक जीव करून घेऊया आणि थोडा वेळ वाफेवर शिजवू. एक 15 मिनिटात आपला चिकन होईल आता. बरोबर.
हा बघा, आता थोडा आपण त्याच्यावर मसाला टाकून घेऊ.
मिक्स करून आता आपण हे घरात ना मसाला आणलेला आहे, हळद आहे, मसाला आहे आणि गरम मसाला आहे, धना पावडर आहे, सगळं मिक्स मसाला करून आणलेले आहेत. ते आपण आता याच्यात टाकणार आहे.
मग
कमी कर तू काढ त्यात, म्हणून तुला सांगितलं एकदाच. आणि मित्रांनो बघू शकता आपली जी मागची पब्लिक होती ते आलेली आहे सगळी पोरा गावातली. आम्ही तिघं पुढं आलतो आणि बसलो होतो आणि ही सगळी बघू शकताय कोण कोण आलेलं आहे. इकडे पहिलाच आलेला आहे तो म्हणजे अनिश. अनिश, त्यानंतर आहे तो सुशांत सुभेदार, करण आंबाला एक आहे इकडं. हा कोण आहे? मयुरेश वाघमारे, शिवम दुबे, ना शिवम नाही, मिहीर. मिहीर. इकडे बघू शकताय टीम सगळी पद्धतशीर नाही इकडं, हा?
जाम धमाल झालाय. बघू शकता. जाम धमाल.
आणि हे इकडे बॅटरी बघा कशी रातची एक ट्रेकिंगची एक मस्त पद्धत असते आमची.
बघू शकता पोरा किती आलेले तर रात्री आपली. इकडे आले तो शेखर चोगले डॉन.
तर मरणाचा
आणि इकडं जामच पब्लिक. आता काय सगळ्यांना काय दाखवू शकत नाही आपण, दाखवायला जाम. अरे हा देव्या जाम दमलाय बघा टी शर्ट बिशर्ट काढून कसा. हा साहिल, इकडं सोहम, पाठी कोण आहे, निलू फुले, सगळं फुले बिले आलेले आहेत. हा इकडं आले रोनित, इकडं विराज लाने, विराज वांडा, आर्यन चोकोबार, साहिल खान, मनीष इकडं अमित चोगले, नयन. अरे आणि तिकडे असला कोण आहे? हा आपला काय त्याचं आता मला नाव नाही आठवण, आदर्श. चला इकडं पब्लिक आपली मचवते आता. अरे काय नाही दिसत तुम्ही. आणि आपली पब्लिक चाललेली आहे आता. आपल्या कनेक्ट झालाय तो म्हणजे मनीष, आणि इकडे एक अमित कनेक्ट झालाय, आणि इकडे साहिल एक आहे, आणि बाकी सगळे जाणार आहेत पुढं. आम्ही आता थांबतोय थोडा वेळ. आणि हा कोण आला
आज तुम्हाला लय घाई मी येणारच होतो.
शकताय आपले जे चार मित्र आले नव्हतं ते आता आपल्याला जॉईन झालेले आहेत. एक वाजलेले आहेत ते जवळपास 12:30 वाजता आपल्याला ते जॉईन झालेले आहेत. इकडे हा मनीष आलेला आहे, हा अमित, दुसरा हांदा फोड्या, तिकडे झोपलाय तो साहिल, आणि इकडे हा नयन चौथा मित्र. टोटल आपण 7 जण मंदिरात, व्याघ्रेश्वर मंदिरात पोहोचलेलो आहोत. तुम्हाला सकाळचा नजारा दाखवतो इकडनं कसा आपला. नितेश कुठं आहे?
पाय पडायला गेलं.
चल जाते मी पण. काय बोलताय? काय नाही, ठीक एकदम. एकदम मस्त झाला प्रवास. प्रवास एकदम सुखाचा झालेला आहे, काय टेन्शन नाही. मस्त मस्त वाटलं, मस्त एकदम. इकडे बघू शकता सगळी छोटी, इकडे बघू शकताय सगळी लहान मुलांची खेळण्याची दुकानं आहेत. त्यानंतर इकडं मिठाईची देखील दुकानं लागलेली आहेत, म्हणजे दरवर्षी असतातच ही दुकानं इकडे मस्तपैकी लागलेले आहेत. आणि आपला हा व्याघ्रेश्वरचं मंदिर, आपलं आता दर्शन घेऊन आपण बाहेर आलेलो आहोत. बघू शकता हा स्तंभ एक आहे.
आता चाललोय ते म्हणजे आम्ही आता घरी. सर्व आमचं दर्शन बिर्शन एकदम मस्त आलेलं आहे. प्रसाद बिसाद घेतलेला आहे. इकडे मिठाई बघू शकताय. मागं पण आपल्या दुकानं आहेत मिठाईची, थोडी लहान मुलांच्या खेळण्याची पण दुकानं आहेत. काय झालं, म्हणजे 8 वाजता निघलेला, पण आता जवळपास सकाळचा 8 वाजलं पोचाल त्याला. चला मित्रांनो, तर आता आम्ही घरी निघतोय. तर मित्रांनो, आता आमचं दर्शन बिर्शन करून मस्त झालेलं आहे. आता आम्ही बाकी सगळे आपले गावातले पोरं होते ते सर्व दर्शन करून लवकरच गेलेले आहेत. तर आम्ही आलतो पण तिघच, आता चाललोय पण घरी, उतरतो पण तिघच. मस्त प्रसाद घेतलेला आहे आणि इकडे जयेश आणि नितेश. आम्ही आता चाललो ते म्हणजे घरी,
केसाला तेल पाहिजे.
चालतो म्हणजे घरी. आणि आपली ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली, हा ब्लॉग कसा वाटला, जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.